परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत. त्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अंशतः अनुदानित शाळेतील पुढील टप्पा वाढीसाठी शिक्षक आमदार आसगावकर साहेब यांनी अतिशय महत्त्वाचं परिपत्रक शालेय शिक्षण मंत्री यांना सादर केलेलं आहे. आमदार श्री जयंत दी आसगावकर, विधान परिषद सदस्य, पुणे विभाग, शिक्षक मतदारसंघ. दिनांक आहे 21/6/2024. प्रति माननीय ना शिक्षण दीपक केसरकर सौ, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. पत्राचा विषय आहे बैठकीचे आयोजन करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी विनंती की शालेय शिक्षणाच्या खालील महत्त्वाच्या प्रश्नांसाठी आपल्या दालनामध्ये माननीय शिक्षणमंत्री, शिक्षण सचिव व संबंधित अधिकाऱ्यांसह बैठकीचे आयोजन करून प्रश्न मार्गी लावावेत ही विनंती. एक आहे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक 20%, 40%, 60% वेतन अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील देयक टप्प्यासाठी अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करण्याबाबत व त्यांना यापुढे प्रचलित धोरणानुसार 100% अनुदान देण्याबाबत. 2. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत असलेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत. 3. 15 मार्च 2024च्या संच मान्यता निकषाप्रमाणे 150 विद्यार्थी संख्येला मुख्याध्यापक आदेश रद्द करून शाळा तिथे मुख्याध्यापक धोरण राबविण्यात. 4. त्रुटी पूर्तता केलेल्या 12, 15 व 24 फेब्रुवारी 2011 या शासन निर्णयातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांना समान टप्पा देण्याबाबत. आपलाच विश्वासू जयंत दिनकर आसगावकर.